नमस्कार मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असाच की बा तुम्हाला पूर्वकल्पना म्हणून मला एक माहिती द्यायची आहे. मला सूत्रांकडून एक खूप मोठी माहिती मिळालेली आहे आणि मी तुम्हाला ते माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु त्यापूर्वी मित्रांनो, सरकारी योजनांसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. शासकीय उपक्रमासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कोपऱ्यातले घंटी आहे ते ऑन करून ठेवा, लाईक करून ठेवा. ठीक आहे ठीक आहे सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती सांगितली जाते, म्हणून तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारने राबवलेल्या प्रत्येक शासकीय योजनांची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला मिळाली पाहिजे. त्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि लाईक करा, कारण महाराष्ट्रातल्या असंख्य लोकांनी ऑलरेडी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलेला मित्रांनो तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर निश्चितच तुमच्या कमेंटचा रिप्लाय या ठिकाणी देण्यात येतो, म्हणून कमेंट करत चला मित्रांनो, आणि प्रत्येकाच्या कमेंटला लाईकसुद्धा या ठिकाणी करण्यात येते. आपलं चॅनल सर्वात हटके आहे मित्रांनो, प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय देता देण्यात येतो आणि प्रत्येकाला लाईकसुद्धा या ठिकाणी आपल्या चॅनलच्या कमेंटच्या माध्यमातून मिळत असते. असो, त्याचबरोबर जनतेच्या सेवा जनतेच्या सेवेसाठी एक योजना दूत म बनण्याचं काम आपलं चॅनल करत असते. कुठलीही शासकीय योजना असो, त्या योजनेसंदर्भात ए टू झेड माहिती, जसे की डॉक्युमेंट काय लागतील, फॉर्म कुठं भरायचा, सर्व माहिती पुरवली जाते. त्याचबरोबर शॉर्ट्ससुद्धा या ठिकाणी विविध प्रकारचे शॉर्ट्ससुद्धा टाकण्यात येतात. त्याचबरोबर जे आपण इंटरव्ह्यूसुद्धा या ठिकाणी घेण्यात येतात. आता आदरणीय श्री चंदू शव चव्हाण मिलिटरी मॅन या ठिकाणी आंदोलन करत आहेत अन्यायाखिलाफ, त्यांचासुद्धा एक इंटरव्ह्यू आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे मित्रांनो, लवकरच होणार आहे तो सुद्धा. तर असो, तर मित्रांनो मंत्रालयामध्ये जो एक निर्णय तुम आता मी विषयावरती मित्रांनो तुमचा वेळ घेतल्याबद्दल मी माफी माग दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, मंत्रालयामध्ये जे मंत्रिमंडळात जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये या ठिकाणी जसा निर्णय घेतला की ज्या प्रकारे लाडक्या बहिणीला आपण पैसे देतो त्याचप्रमाणे D B T direct transfer benefit D B T अंतर्गतसुद्धा शेतकऱ्यांनासुद्धा आपण पैसे द्यायला पाहिजे असा विचार विनिमय त्या ठिकाणी झाला. आणि एक कृषी मंत्री कोकाटे यांनी या ठिकाणी सांगितले की या शेतकऱ्यांसाठी लवकरच आम्ही अशा प्रकारचं काहीतरी योजना आणू. तर मित्रांनो, सूत्रांकडून एक खूप मोठी बातमी भेटलेली आहे आणि लवकरच तुम्हालासुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या योजनेचा फायदा भेटेल. आणि शेतकऱ्यांसाठी खूप योजना आहेत मित्रांनो, खूप योजना आहेत आणि त्या योजनाची माहिती मी आता सांगू शकत नाही, परंतु तुम तुमचा विश्वास नसेल की मी बरं खरं बोलत आहे खोटं बोलत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी एक नावं सांगून देतो कोणते कोणते योजना आहेत, तुम्ही ते माझे चॅनल ओपन करून बघू शकता. ठीक आहे, तर बघा चॅनलमध्ये जाऊन तुम्ही पूर्ण चॅनल पडताळा, प्रत्येक गोष्ट कामाचीच सापडेल, कुठलीच आलतूफालतू गोष्ट सापडणार नाही तुम्हाला. चला तर ऐकून घ्या. पी एम किसान योजना, पी एम मानधन योजना, ठीक आहे, नमो शेतकरी योजना, त्यानंतर संजय गांधी निराधार योजना, त्यानंतर शेताला कुंपण योजना, मोटर अनुदान योजना, ट्रॅक्टर अनुदान योजना, ड्रोन कॅमेरा अनुदान योजना, मत्स्य उत्पादन योजना, कुक्कुटपालन योजना, असंख्य योजना मित्रांनो, कडबा कुट्टी अनुदान योजना, चक्की योजना, सोलर चक्की योजना, सोलर प्लांट योजना, त्याचबरोबर सूर्यघर योजना, त्यानंतर लेकलाडकी योजना, त्यानंतर शेतकरी पेन्शन योजना, अशा असंख्य योजना आहे मित्रांनो, असंख्य योजना आहे. निश्चितच तुम्हाला हेच विनंती करतो, योजनाचा लाभ घ्या मित्रांनो. सरकार तुमच्यासाठी योजना राबवते आणि तुम्ही योजनाचा लाभ घेत नाही मित्रांनो, हे खरं तर खूप चुकीचं आहे. योजनाचा लाभ घ्या, परंतु तुमची काय चूक नाही मित्रांनो, तुम्हाला माहिती कोणी सांगत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ते नाही घेऊ शकत. परंतु मी या ठिकाणी भारत सेना तुमच्या योजना तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. जोपर्यंत भारत सेना तोपर्यंत शेतकऱ्यांना या सरकारी योजनेची माहिती भेटतच राहणार आहे मित्रांनो. ज्या ज्या ठिकाणी अन्याय उभा राहील त्या ठिकाणी भारत सेना या ठिकाणी अन्याय नाही सहन करू शकत. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना मी हेच विनंती करू शकतो की तुम्ही शासकीय योजनांचा लाभ घ्या, लाभ घ्या. तुम्हाला सर्व अटी शर्ती डॉक्युमेंट मी त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचं काम करतो. ठीक आहे. तर अजूनसुद्धा माहिती समजली नसेल मित्रांनो तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या. असे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आणि माझ्या चॅनलचा उद्देश फक्त एकच आहे की शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचली पाहिजे. एक प्रकारे सरकारी योजनांच्या संदर्भात साक्षरता आपल्या शेतकऱ्यांमध्ये पोहोचली पाहिजे, हाच माझा या ठिकाणी उद्देश आहे मित्रांनो, दुसरं काही नाही आहे. ठीक आहे. चला तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.